सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 32 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कुसुमला सगळ्या माणसांदेखत आणि दिवसाढवळ्या बाहेर टॉयलेटला जायची लाज वाटायची, कारण तिची ही घुसमट कुबेरला समजली आणि कुबेरने तिच्यासाठी टॉयलेट बांधून घेतलं. त्यानं त्याच्या वडिलांना निम्मे पैसे मागितले, पण वडील म्हणाले आम्हाला गरज नाही, तुझा तू बांध. मग कुबेरने टॉयलेट बांधून घेतलं आणि पुन्हा मुंबईला गेला. आणि कुसुम सकाळी उठली, टॉयलेटला गेली तर त्याच्यामध्ये खूप घाण होती आणि पाणीही ओतलं नव्हतं आणि तिला उलटी आल्यासारखं झालं. तिनं पुन्हा त्याच्यामध्ये 2-3 पाण्याच्या बादल्या ओतल्या आणि ते सगळं स्वच्छ केलं. आता त्याच्यामध्ये कोण गेलं होतं हे कळायला मार्ग नव्हता आणि विचारायचं तरी कसं, लाज वाटत होती. मग कुसुमने ठरवलं की आता टॉयलेटला कुलूप लावायचं, पण तिच्याकडे एकच कुलूप होतं, तेही घरी लागणार होतं आणि बाजाराच्या दिवशीच कोणीतरी कुलूप घेऊन आलं तरच. मग तोपर्यंत ते टॉयलेट तसंच उघडं होतं. आणि मग तिनं पाहिलं की त्याच्यामध्ये पहिल्यांदा तिची लहान जाऊ गेली. कुसुमला आता तिला काहीच बोलता आलं नाही. इथेही तिला लाज वाटत होती. तू जाऊ नको असं कसं म्हणायचं तिला, आणि काय वाटेल तिला, ती काय विचार करेल आपल्याबद्दल, असं कुसुम स्वतःशीच विचार करत बसली. मग नंतर काही वेळानं सासराही गेला. मग नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कुसुम गेली आणि तिला पुन्हा त्याच्यात घाण दिसली. आणि मग ती सासऱ्याला म्हणालीच, मामा तुम्ही काय म्हणाला होता की आम्ही टॉयलेट बांधणार नाही, वापरणार नाही, तरीही तुम्ही टॉयलेट का वापरता? बरं वापरता ते वापरता आणि वरून स्वच्छही करत नाही, ही कुठली पद्धत आहे तुमची? आणि सासरा म्हणाला, अगं मी घेऊन जातो आणि पाणी ओततो की. कुसुम म्हणाली, मामा तुम्ही फक्त तांब्याभर पाणी घेऊन जाता शेतात गेल्यासारखं, आणि तुम्ही स्वतः स्वच्छ होऊन येता, पण टॉयलेट स्वच्छतेचं काय, त्याला बादलीभर तरी पाणी लागतं. आणि सासरा म्हणाला, माझ्या मोडक्या पायामुळे मला ओझं घेऊन चालता येत नाही, तू मला तिथं बादली भरून आणून दे. आणि आता कुसुमला काय बोलावं हे कळतच नव्हतं. ती म्हणाली, मामा काय संबंध, मी तुम्हाला पाणी का आणून देऊ, आणि तुम्हाला तिथपर्यंत जाता येतं, मग पाणी नेता येत नाही का? नाहीतर तुम्ही जाऊ नका ना टॉयलेटमध्ये. तुम्ही काय म्हणाला होता की मला नको आहे टॉयलेट, तुमचं तुम्ही मॅनेज कराल. मग आता अनितासुद्धा तिथे जाते, 8 दिवस झाले मी बघते, मग तिने सुद्धा स्वच्छ करायला हवं की नको? मी एकटीच स्वच्छ करू का? आणि लगेच अनिता म्हणाली, म्हणजे हे टॉयलेट आमचं नाही का, फक्त तुमचंच आहे का? काय हो मामा, तुम्ही तर म्हणाला होता की नाही माझं लग्न झालं म्हणून तुम्ही हे बनवून घेतलं माझ्यासाठी.
आणि सासरा आता कात्रीत सापडला होता. तिकडून कुसुम आणि इकडून अनिता. आता काय बोलणार? लग्न झाल्यावर मांडव परतणीला गेल्यावर अनिता म्हणाली होती की तुमच्या घरी टॉयलेट नाही का? तर सासऱ्यानं कुबेरचं टॉयलेट आहे, ते आपलंच आहे आणि मी बांधलं आहे असं तिला सांगितलं होतं. आता हे सगळं सासू गप्प बसून ऐकत होती आणि ती मात्र टॉयलेटमध्ये जात नव्हती. तशी ती सुद्धा खूप मानी होती, कारण बादल्या दोन बादल्या पाणी ओतत बसण्यापेक्षा बाहेर गेलेलं बरं असं तिला वाटत होतं. आणि त्या मंडळींना जास्त काही वाटतही नव्हतं बाहेर जाताना. आणि दिवसा तर काय, ती शेतात जायची, त्यामुळे तिला तिकडे भरपूर जागा होती. मग कुसुम म्हणाली, मामा हे टॉयलेट आमचं आहे, तुम्ही तुमच्या नावावर खपवू नका. आता हे ऐकून सासूला मात्र राग आला आणि ती म्हणाली, अहो ते टॉयलेट आपल्या रानात आहे की नाही? जमीन तर तुमच्या नावावर आहे, मग जमिनीबद्दल आपल्याला ते वापरू दिलं पाहिजे ना? आणि सासरा म्हणाला, हे बघ कुसुम, माझं आणि कुबेरचं ठरलं होतं की जमीन माझी आणि टॉयलेटचा खर्च त्याचा, समजलं? त्यामुळे हे टॉयलेट सगळ्यांनी वापरायचं. कुसुम म्हणाली, नाही, असं ठरलं असतं तर मला यांनी लगेच सांगितलं असतं, तुम्ही खोटं बोलताय, मी आत्ता यांना फोन लावते. आणि सासरा तिने फोन करू नये म्हणून म्हणाला, किती आक्रस्ताळेपणा करतेस ग कुसुम, एका टॉयलेटसाठी तुझ्यासारखी सून मिळाली हेच माझं दुर्दैव. अगं ही अनिता बघ, लग्न झाल्यापासून तोंड उचलून सुद्धा बोलली नाही कधी, आणि तू मात्र इतकं बोलतेस, तेही स्वतःच्या सासऱ्याला. अगं ज्याच्या जीवावर इतका रुबाब करतेस त्याचा बाप आहे मी. आणि आता कुसुमला पुन्हा लाज वाटायला लागली. थोरल्या जावेला काल आलेल्या धाकट्या जावे देखत जर असं तुच्छतेचं बोलणं मिळत असेल तर तिला किती अपमान वाटत असेल. आणि आता सासूसुद्धा अनिताला फुगवत म्हणाली, बघ अनिता कशी आहे ती लक्षात ठेव, नवीन आहेस तू, पण जरासुद्धा तुझ्याविषयी तिच्या मनात काडी मात्र प्रेम नाही. तुला एकदा तरी तिनं घरात बोलावलं का गं आपुलकीनं? उलट तुझा इसाळ करून सगळं सामान घेऊन आली बघ ती नवऱ्याच्या मागे लागून. असं म्हणून आता अनिताला सुद्धा तिच्या सासूनं कुसुमच्या विरोधात भडकवली होती. आणि कुसुम म्हणाली, आत्या तिला कशाला काहीही सांगता, ती नवीन आहे, आपल्या दोघींचे मतभेद तिच्यापर्यंत कशाला नेता? आणि तुम्हीच मला म्हणाला होता की नाही माझ्या सुनेपासून लांब राहायचं, नाहीतर मी तिला फुगवेन, म्हणून मी तिला बोलत नाही. नंतर तुम्हीच म्हणाल की मीच तिचे कान भरले. आणि सासू म्हणाली, अगं मी कशाला असं बोलू, उलट तुम्ही जावा जावा चांगल्या राहिला तर चांगलंच आहे की. पण आता बघ की तूच तिला टॉयलेटला सुद्धा जाऊ देत नाहीस, म्हणजे तुझ्या मनात पाप आहे की नाही?
आणि तू तिला पाण्यात बघतेस. आणि आता कुसुमला काय बोलावं तेच समजेना. अनिताच्या मनात कुसुमविषयी राग निर्माण होईल की काय अशी तिला भीती वाटली. आणि सासू अनिताला जास्तच भडकवत म्हणाली, बघ ही अशी आहे, कुठल्याही गोष्टीला हात लावला की रुबाब दाखवते, सारखं माझ्या नवऱ्यानं केलं, माझ्या नवऱ्यानं केलं असं म्हणते. तू सुद्धा तिचं जास्त काही ऐकत बसू नकोस. आता हे सगळं अनितानं सुद्धा ऐकलं होतं आणि टॉयलेटवरून झालेली भांडणं तिच्यासमोरच चालली होती, त्यामुळे ती सुद्धा थोडीशी गर्वातच राहायची. लग्नाला नुकतेच 15 दिवस झाले होते. सासू सुना खूप मिळून मिसळून राहायच्या. सासू तर ज्याच्या त्याच्याजवळ तिचं गुण गायची आणि नव्याचे 9 दिवस सुरू होते म्हणून तिचं कौतुक सुरू होतं. आणि आता अनितासुद्धा म्हणाली, आत्या आपण पण आपलं टॉयलेट बांधूया आणि माझ्या माहेरी तर याच्यापेक्षा कितीतरी चांगलं टॉयलेट आहे. आणि झालं. आणि अनिताच्या मनात कुसुमविषयी ईर्ष्या निर्माण झालीच. मग आता संध्याकाळी तिने लगेच कुसुमच्या धीराला म्हणजे तिच्या नवऱ्याला सांगितलं की थोरल्या ताई अशा अशा म्हणाल्या, आपल्याला पण टॉयलेट हवं. आणि आता धीराला सुद्धा कुसुमचा राग आला आणि तोही फुगून बसला कुसुमवर, कारण नवी नवरी होती ना ती, आणि तिने पिन मारली की नवरे लगेच फुगतात. आणि सकाळी उठून एकदा कुसुम धीराला खूप हाका मारत होती, रावसाब रावसाब. पण रावसाब बैलांच्या दावणीत बसून खायला घालत होता, अजिबात मान वर करून बघितलं नाही त्यानं. आणि कुसुमच्या लक्षात आलं बहुतेक हा सुद्धा बैल निघाला बायकोचा. आणि आता आपल्या सांगण्यावरून नवरा कुसुमशी बोलला नाही म्हणून अनिताच्या अंगावर मुठभर मांस चढलं आणि तिला बळ आलं. आणि आता कुसुमला तर खूप एकटं पडल्यासारखं वाटत होतं. दुपारचं वगैरे ते दोघेही त्यांच्यासाठी जे घराशेजारी शेड मारलं होतं पत्र्याचं त्यात बसलेले असायचे. जुनं घर छपराचं होतं आणि त्याच्यात तिचं इतकं साहित्य बसणार नव्हतं आणि म्हणून ते शेड मारलं होतं. आणि त्याच्यातच तिचं कपाट, बेड, फ्रीज, फॅन, TV सगळं होतं. आणि कधीमधी जर चुकून कुसुमचा डोळा चुकून तिचं बाळ तिकडे गेलं तर तिचा धीरही आणि ही काल आलेली जाऊसुद्धा त्या बाळाला प्रेमानं जवळ बोलवत नव्हती. लगेच त्याच्या तोंडावर दार लावून घ्यायचे. ते काही खात पीत असले तरी बाळाच्या हातावर एक घासही ठेवत नव्हते. आणि बाळ मात्र चुलत्याला नाना नाना करत दरवाजावर थाप टाकायचा. पण नानी अजिबात दरवाजा उघडू देत नव्हती नानाला. त्या बाळाला तर काही कळत नव्हतं, पण कुसुमला मात्र खूप वाईट वाटायचं. भांडण तर तिच्यासोबत होतं ना, मग या लहान बाळाला असं का वागवावं हे तिला समजेना.
बरं, जावेचं एक वेळ सोडा, पण काल परवापर्यंत व्यवस्थित बोलणारा, बाळाला उचलून घेणारा दीरसुद्धा बटन बंद केल्यावर अचानक लाईट येते जाते तसं अचानक हा सगळाच त्याचा स्वभाव कसा काय बदलू शकतो हे तिला कळेना. आणि तिने आता कुबेरला शिव्या घालायला सुरुवात केली, कारण तिचा सासरा बैल, दीरसुद्धा बैल आणि हाच फक्त ढाण्या वाघ निघाला असं तिला वाटलं. आणि कुसुमनं बाळाला तिथून ओढत आणलं, पण ते लेकरू नाना नानाच करायचं. पण कुसुम असं म्हणाली नाही की तू अजिबात नाना म्हणू नकोस. आणि आता इतके सगळेजण कुसुमवर नाराज होऊन राहायचे, तरी पण टॉयलेटला जाणं काही बंद होत नव्हतं. आणि अनिता तिचं तिचं पाणी टाकायची, पण सासऱ्याच्या वाटणीचं पाणी टाकतच नव्हती. आणि कुसुमला सतत याचा त्रास व्हायचा. आणि तिला वाटलं त्या टीव्हीसारखं, त्या गॅससारखं हे टॉयलेटही नसतं घरात आलं तर बरं झालं असतं. कुबेरनं सगळ्या तिच्यासाठी करायच्या सोयी आणि बाकीच्यांनी मात्र कोल्ह्या कुत्र्यासारखा त्याचा फायदा घ्यायला लगेच पळत यायचं. आणि फायदा नाही घेऊ दिला की मात्र तिच्या अंगावर वसकन यायचं. आणि आता हळूहळू समोरच्या कुत्र्यांची कोल्ह्यांची संख्या वाढत होती आणि कुसुम मात्र एकटी पडत होती. मग आता कुसुमने कुलपाची तजवीज केलीच आणि टॉयलेटला कुलूपच लावलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी अनिता सांगायला लागली की मामा, तिनं कुलूप घातलंय. आता अनिता इतकी निर्ढावलेली होती की ती कुसुमला थोरली ताई सुद्धा म्हणत नव्हती, फक्त ती म्हणायची, कारण तिची सासूसुद्धा फक्त ती म्हणायची म्हणून. अगदी सासूच्या हातावर हात मारला होता अनितानं. आणि सासू म्हणाली, मार दगड आणि तोड कुलूप, बघूच काय करते ती, हे टॉयलेट आमच्या शेतात आहे. आता कुलूप तोडलं आणि कुसुम पुन्हा भांडायला गेली आणि म्हणाली, ही कुठली पद्धत तुमची वागण्याची, हे मला कळेना. आता सून जोडीला आल्यापासून सासूला सुद्धा चेव चढला होता, कारण आता तिकडून भांडायला दोघे असायच्या आणि इकडून मात्र फक्त कुसुम असायची. आणि सासरा म्हणाला, हे बघ कुसुम, तू तुझं टॉयलेट वाटलं तर काढून घे, मग नाहीतर आम्हाला जाऊ दे, तू अशी कुलूप लावू शकत नाहीस, ते आमच्या रानात आहे. आता काय बोलावं तेच कळेना कुसुमला. आणि तिनं कुबेरला सांगितलं आणि म्हणाली, तुम्ही लवकर या. आणि कुबेर म्हणाला, कुसुम अगं तेवढ्यासाठी मी काम सोडून येऊ का? खूप महत्त्वाचं काम आहे, मी अजून महिनाभर काही येत नाही. आता कुबेरला जाऊनच 2 महिने झाले होते, म्हणजे तो चक्क 3 महिन्यांनी येणार होता. आणि कुसुम म्हणाली, हे बघा, टॉयलेट माझ्या नवऱ्यानं बांधलेलं आहे, तुमचं नाही, आणि तरीही तुला जायचं असेल तर तुम्ही स्वच्छतेची जबाबदारी घेतली पाहिजेस. आणि अनिता म्हणाली, मी का करू स्वच्छ, मी काय तुमची मोलकरीण आहे का? आणि आता हे ऐकून सासूला खूपच आनंद झाला आणि कुसुम मात्र गप्प बसली. या अशा लोकांसमोर काय बोलणार, यांची कुठलीच गोष्ट तात्विकरित्या योग्य आणि कायद्याला धरून नसायची, बघेल तेव्हा उलट सुलट बोलायचे. आणि आता सूनही तशीच मिळाली होती. कुसुमच्या मोबाईलमधला बॅलन्स संपला होता आणि तिला फोन लावायचा होता. आणि ती म्हणाली, अनिता तुझा मोबाईल देतेस का गं? तर अनिता लगेच म्हणाली, थोडंसं बोला, बॅलन्स कमी आहे.
आणि कुसुमला वाईट वाटलं, कारण मागच्या वेळी अनिताने तिच्या आईला फोन करायला कुसुमचा मोबाईल घेतला होता आणि अख्खा बॅलन्स संपवून दिला होता परत. तरीही कुसुम काहीच म्हणाली नव्हती. आणि वरून अनिता म्हणाली, बॅलन्स कधी संपला मला कळलंच नाही, थोडाच होता का? तर असे हे लोक होते आणि कसं यांच्यासोबत चांगलं राहायचं कुसुमला कळत नव्हतं. मग आता शेवटी कुबेर आला, चांगला 15 दिवसांसाठी सुट्टी टाकून आला आणि म्हणाला, नाना आता बास झालं, मला माझी वाटणी द्या, आता पिंट्याचं सुद्धा लग्न झालं आहे. मग आता सासऱ्याच्या लक्षात आलं की आता वाटणी टाळता येणार नाही. मग लगेच पंचायत बसवली आणि 25 एकर जमीन आहे तर त्यातली 5 एकर जमीन अगोदर सासऱ्याला ठेवण्यात आली आणि कुबेरला असं सांगण्यात आलं की तुला 12 एकर जमीन देतोय आणि पिंट्याला 8 एकर. पण कशी, तर कुबेरला सगळंच्या सगळं माळरान दिलं, जिथं सगळी कुसळं उगवत होती, आणि पिंट्याला मात्र सगळ्या सोयींनी युक्त अशी पिकाऊ जमीन दिली. म्हणजे एक मळा अख्खा कुबेरला माळरानाचा आणि दुसरा अख्खा मळा पिंट्याला बागाईत असलेला. म्हणजे मागे पुढे बांधावरून भावभावात भांडणं नकोत म्हणून. आणि सगळे पंच सुद्धा म्हणाले, वा वा कुबेर, बाप असावा तर असा आणि भाऊ असावा तर असा. बघ अरे 4 एकर जमीन तुला जास्त मिळाली त्याच्यापेक्षा, आणखीन काय पाहिजे तुला. आणि झालं, कुबेर सुद्धा लगेच नादावला आणि प्रत्येक विहिरीत अर्धा अर्धा हिस्सा असंही ठरलं बरं का. अशा 3 विहिरी होत्या, पण आता त्या विहिरीवरून त्या माळरानावर इतक्या लांब पाणी नेणार कसं, आणि इथेही कुबेरलाच खर्च करावा लागणार होता. आणि पाणी नाही घेतलं तर जितकं पण पाणी विहिरीत होतं ते सगळं धीराला वापरायला मिळणार होतं. कुसुमला हे सगळं समजत होतं, कारण ती सगळं शेत फिरली होती. पण कुबेर मात्र कधीच शेतात गेला नव्हता आणि त्यानं लगेच हिस्सा उचलला सुद्धा. आणि कुसुम डोक्याला हात लावून म्हणाली, काय करायचं ती नुसती कुसळाची जमीन घेऊन. आणि सासू सासरे मात्र प्लॅन सक्सेस झाला म्हणून खुश होते. रात्री कुबेर खुश होऊनच तिच्याजवळ आला आणि म्हणाला, कुसुम आता तरी तुझ्या मनासारखं झालं ना, बघ वाटणी झाली. आणि कुसुम म्हणाली, ही कसली वाटणी म्हणायची, त्या माळरानावर जाऊन मोठ्यानं ओरडायचं आहे का आपण? अहो तिकडचा 1 एकर इकडच्या माळरानाच्या 5 एकराला भारी आहे. अहो चालू हाताखालची जमीन घ्यायची ना. कुबेर म्हणाला, गप्प बस, आपण त्याच्यात चांगली डेव्हलपमेंट करू. कुसुम म्हणाली, अहो त्यात दगडं आहेत सगळी, दगडं काढून काढून जेरीस याल आणि डेव्हलपमेंट करायलाच 10 एकराचे पैसे जातील. पहिल्यापासून ती जमीन नापीक आहे, साधा तिथं रस्तासुद्धा नाही जायला. रावसाहेबांना सगळं जिथल्या तिथं आयतं दिलं आहे आणि आता आपण पुन्हा पहिल्यापासून स्ट्रगल करायचं का? ते काही नाही, वाटणी पुन्हा बदला बरं. आणि कुबेर म्हणाला, आता मी पुन्हा बदलणार नाही, जे आहे ते आहे. आणि कुसुम म्हणाली, इतके कसे हो सत्यवचनी तुम्ही, लोक किती धूर्तपणे वागतात, तुम्हाला समजत कसं नाही?
कुबेर म्हणाला, कितीही धूर्तपणे वागले तरी नशिबाच्या पुढे कोणी जात नाही कुसुम, आणि आपल्या नशिबातलं कोणी नेत नाही, समजलं? आणि आता कुसुमला तर खूप मोठ्यानं ओरडावंसं वाटत होतं, कारण कुबेरला जमिनीची हौस नव्हती, तो तर नोकरी करून खात होता. पण तिला तिच्या बाळाच्या भविष्याची चिंता होती, कारण ती एक आई होती. आणि सासू सासऱ्यांनी जमिनीत जी डेव्हलपमेंट केली होती तेवढी स्वतःकडे ठेवली आणि पिंट्याला ठेवली. शेवटी जी जमीन डेव्हलप केली नव्हती ती कुबेरच्या गळ्यात घातली. म्हणजे शेवटी त्यांनी त्यांचंच खरं केलं होतं. त्याला बरोबरीची वाटणी म्हणतात का? कुसुमचं आता डोकं दुखायला लागलं होतं. पण सासू सासऱ्यांच्या त्या 5 एकराचं काय? तर तिथेही सासरा आणि पंच म्हणाले, दोघांपैकी जो आम्हाला सांभाळेल चांगलं त्याला आम्ही जमीन देणार. आणि आता हे उघड उघडच होतं, ते धाकट्या लेकाकडेच जाणार होते. कुबेर आणि कुसुमने अगदी पलंगावर बसवून जरी खायला घातलं असतं तरी त्यांना ते गोड लागणार नव्हतं, कारण पुन्हा ही 5 एकर जमीन त्यांना घशात घालायची होती ना धाकट्या मुलाच्या. म्हणजे त्याला आपोआप 13 एकर जमीन होणार होती आणि कुबेरला माळरानाची 12 एकर. बाप रे, किती मोठा हा खेळ होता स्वार्थाचा. कुसुमचं आता मस्तक दुखत होतं आणि कुबेरनं तिला त्या मऊ मऊ गादीवर हळूच ढकलली. पण तिला आता असं वाटत होतं की तिला त्या माळावरच्या दगडामध्ये ढकलली आहे. तिला ही वाटणी मान्य नव्हती, पण तिच्या बाजूने बोलणारं कोणीच नव्हतं. कुबेरनं आता तिला विवस्त्र केली. तब्बल 3 महिन्यानंतर घडून येणारं त्यांचं हे मिलन होतं, कारण कुबेरला येऊन 3 दिवस झाले होते, पण त्यावेळी तिचे पिरियड चालू होते. मग त्यानं तिला विवस्त्र करून मिठी मारली आणि तिचे अश्रू त्याच्या उघड्या खांद्यावर ओघळले. तसा त्याला फार मोठा धक्का बसला आणि तो तिला म्हणाला, कुसुम रडू नकोस, तुला माझा राग येत असेल कदाचित, पण कसलीच भविष्याची खात्री नसलेला मी माझा इतका मोठा संसार उभा राहिलाय हे पाहूनच मी तृप्त आहे. अंधारात भटकणाऱ्या एखाद्याला अल्लादीनचा चिराग भेटावा अशी तू भेटलीस मला. मला आणखीन काहीही नको. आणि मला कितीही लुबाडलं तरी मला काहीच कमी पडत नाही कुसुम, कारण वेडे तुझ्या पायात लक्ष्मी आहे, समजलं? असं म्हणून कुबेरनं लगेच नवकोरं 25 भाराचं म्हणजे जवळजवळ पावशेर भर वजनाचं पैंजण पूर्णपणे घुंगरांनी भरलेलं कुसुमच्या पायात घातलं आणि म्हणाला, ही पावलं लक्ष्मीची पावलं आहेत. असं म्हणून त्यानं तिच्या पायाचं चुंबन घेतलं आणि कुसुम गालात हसली आणि तिचं दुखणारं मस्तक एका क्षणात शांत झालं. पण तरीही कुसुम मनात म्हणालीच, मी वाटणी बरोबरीची घेणार म्हणजे घेणारच. पण कशी बघूया पुढच्या भागात. Thank you.